अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. तसेच श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे अद्यप्रवर्तक परमपूज्य पिटले महाराज व परमपूज्य गुरुमाऊली, तसेच या कोपरगावच्या भूमीला पावन करणारे राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज व संत साईबाबा यांच्या चरणी मानाचे वंदन. त्याचप्रमाणे आपल्या सुभद्रा नगारा निवारा केंद्राचे अध्यक्ष सन्माननीय श्री हरिभाऊ काका गिरमे व श्री अरविंद काका रुईकर, तसेच केंद्राचे मार्गदर्शक श्री गावंड सर व सौ अश्विनी काकू गावंड आणि आजच्या महानैवेद्य आरतीला उपस्थित असलेले सर्व स्वामी सेवेकरी यांचे मी कुमारी प्रेरणा निकम बालसेवेकरांच्या वतीने स्वागत करते. आज सप्ताहाचा सहावा दिवस. आज सप्ताहाचा सहावा दिवस. आजचा दिवस नेहमीप्रमाणेच अत्यंत आनंददायक, सुखदायक व भक्तिमय होता. सकाळी भोपाळी आरतीनंतर भोपाळी आरती आधी गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन झाले. अध्याय क्रमांक 39 ते 43 चे मनोभावे वाचन करण्यात आले. 10:30च्या आरतीनंतर श्री रुद्रयाग व मल्हारी याग यांचे हवनपूर्वक वाचन झाले. भगवान शिव व खंडेराया यांची विशेष कृपा प्राप्त करून घेण्यासाठी ही सेवा आपल्या केंद्रात रुजू केली. या यागासाठी 220 सेवेकऱ्यांनी आपली सेवा रुजू केली. तसेच सायंकाळी औदुंबर प्रदक्षिणा अत्यंत अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न झाल्या. एकूणच सर्व वातावरण दत्तमय झाले होते. आणि आता सायंकाळच्या महानैवेद्य आरतीनंतर आपण सर्व भाविक मार्गदर्शन ऐकण्यासाठी येथे उपस्थित आहात. आज मी आजच्या मार्गदर्शकांचा परिचय करून देते. आजचे मार्गदर्शक श्री बोडरे सर. आजच्या मार्गदर्शकांचा परिचय श्री बोडरे सर करून देते. श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे, तो माईक तो माईक आण, तो माईक नाही का? घे रे इकडे स्टँड घे ना. आधी तसं लवकर ये.